भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण परिस्थिती सध्या निवळताना दिसतेय. सध्या जम्मू काश्मीर तसेच अमृतसर या ठिकाणची परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येताना पाहायला मिळते. दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधीवर एकमत झालं असलं तरी सुद्धा पाकिस्तानकडून या युद्धबंदीचं उल्लंघन करण्यात आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यानंतर आज भारतीय वायुसेनेकडून ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू असल्याची माहिती देण्यात आली. असं सर्व असलं तरी सुद्धा शस्त्रसंधी म्हणजे नेमकं काय असा सवाल सामान्यांना पडलाय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की शस्त्रसंधी म्हणजे नेमकं काय. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शस्त्रसंधी किंवा युद्धविराम म्हणजे युद्धात दोन्ही बाजूंनी लढाई थांबवण्यासाठी केलेला एक करार आहे. हा करार कायमस्वरूपी किंवा तात्पुरता असू शकतो. बहुतेक वेळा हा दोन्ही देशांमधील औपचारिक कराराचा एक भाग मानला जातो. पण कधी कधी कोणताही लेखी करार नसून सुद्धा दोन्ही देश अनौपचारिकरित्या शस्त्रसंधी स्वीकारू शकतात. शस्त्रसंधी म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकांवर कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांचा वापर करायचा नाही. भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार झाल्याचं चित्र होतं, मात्र पाकिस्तानकडून याचं उल्लंघन करण्यात आलं. जर ते शस्त्रसंधीसाठी तयार झाले असते तर याचा अर्थ म्हणजे दोन्ही देशांनी आता शस्त्र हल्ले न करण्याचा निर्णय असा झाला असता. हा करार एक प्रकारचा सामंजस्यातून झालेला आपल्याला दिसून आला असता, पण तसं चित्र पाकिस्तानकडून अजूनही दिसून आलेलं नाहीये. अनेकदा प्रदीर्घ काळ युद्ध सुरू असेल तेव्हा दोन्ही पक्ष अशा स्थितीत पोहोचतात जिथे कोणालाही पूर्ण विजय मिळवणं शक्य नसतं, तसेच कोणीही पूर्णपणे माघार सुद्धा घेत नाही. यामुळे अशा परिस्थितीत त्यांच्या शस्त्रसंधी होते. ज्या ठिकाणी दोन्ही सैन्यांमध्ये संघर्ष सुरू असतो ती जागा त्यांची प्रत्यक्ष सीमा बनते. जरी दोन्हीपैकी कोणताही देश त्याला अधिकृत सीमा मानण्यास तयार नसला तरी अशा सीमांना युद्धबंदी रेषा असं म्हटलं जातं. उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरियामधील युद्ध औपचारिकरित्या कधीच संपलं नाही, पण 1953 मध्ये त्यांच्यात युद्धविराम रेषा निश्चित करण्यात आली आहे. ती आजही त्यांची सीमाच आहे. 1965च्या युद्धानंतर काश्मीरमधील भारत आणि पाकिस्तानच्या सीमेलाही युद्धविराम रेषा असं म्हटलं जातं. 1971च्या शिमला करारानंतर ती नियंत्रण रेषा म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. शस्त्रविराम हा एक लष्करी करार आहे आणि यामध्ये शस्त्रसंधीमध्ये दोन्ही देश एकत्र निर्णय घेतात. त्यानंतर ठरलेल्या जागेवर आणि वेळेसाठी सैन्य आपल्या सर्व हालचाली थांबवतात. याला एकतर्फी युद्धविराम असं म्हटलं जातं. यानंतर दोन्ही देशांमध्ये चर्चा केली जाते. भारत आणि पाकिस्तानमध्ये ही चर्चा 12 मे रोजी होणार आहे. कधी कधी चर्चेचा हा काळ खूप छोटा असतो तर कधी कधी तो दीर्घकाळ सुद्धा चालतो. युद्धबंदी हा शब्द सुद्धा अनेकदा वापरला जातो. शस्त्रविराम हा एक लष्करी करार आहे ज्याचा मुख्य उद्देश युद्ध संपवणे हा आहे आणि शस्त्रसंधीचा मूळ उद्देश असतो आणि भारत पाकिस्तान यांच्यातील ही शस्त्रसंधी कायम राहणार आहे असं म्हटलं जाते. दोन्ही देशांमध्ये शांतता निर्माण करणं हा यामागचा हेतू असल्याची सुद्धा चर्चा आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे भ्याड हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यामध्ये 26 जणांचा निष्पाप बळी गेला आणि यामध्ये त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर च्या द्वारे पाकिस्तानमध्ये कारवाई सुरू केली आणि हे भारत आणि पाकिस्तानचं युद्ध अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्यानंतर काल म्हणजेच 10 मे रोजी ही जी शस्त्रसंधी लागू करण्यात आली आणि याबाबतची माहिती जी आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून ट्विट करत त्यांनी दिली ही माहिती. आणि त्यानंतर सगळीकडेच अशी चर्चा झाली की हे युद्ध थांबलंय आता आणि या दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी लागू करण्यात आली आहे. पण असं चित्र असलं तरी सुद्धा या युद्धबंदीनंतर, या शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानकडून पुन्हा युद्ध करण्यात आलं आणि त्या युद्धबंदीचं उल्लंघन पाकिस्तानकडून करण्यात आलं. वायुदलाकडून अशी माहिती देण्यात आली आहे की हे ऑपरेशन सिंदूर जे आहे, ही जी कारवाई आहे ती अजूनही सुरू आहे. तर सध्याची जी ही युद्धजन्य परिस्थिती आहे त्यामुळे अनेक जणांकडून हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय की युद्ध नेमकं कधी थांबेल. युद्धाची जी स्थिती आहे त्यामध्ये आपण सर्वांनीच सतर्क राहणं गरजेचं आहे, पण युद्ध नेमकं कधी थांबेल याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.